Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Fifth स्टँडर्डचा की खूप महत्त्वाचं लेसन की ज्याचं नाव आहे multiplication and division हा तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आता multiplicationच्या वर्ड प्रॉब्लेममध्ये तुमचा जो problem set fourteen आहे त्याच्यामध्ये थोडेसे एक्झाम्पल्स राहिलेले आहे, ते आज आपण बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. So student, let's see the next question. Question number eight काय दिलेला आहे? Frame a multiplication word problem with the number five four seven three and six hundred and seven six hundred and twenty seven twenty seven and solve it. एक multiplicationचा वर्ड प्रॉब्लेम आपल्या शब्दामध्ये तयार करायचा आहे की ह्या दोन संख्या वापरून पाच हजार चारशे त्र्याहत्तर आणि सहाशे सत्तावीस ही शब्द संख्या वापरून आपल्याला एक वर्ड प्रॉब्लेम आपल्या मनाने तयार करायचा आहे. काही पण तयार करू शकतात. मी तुम्हाला दोन तीन उदाहरणं सांगते. For example, the population of one village is five thousand four hundred and seventy three. What is the population of such six twenty seven villages? एका शहरा एका खेळा खेड्याची लोकसंख्या पाच हजार चारशे त्र्याहत्तर आहे, तर अशा सहाशे सत्तावीस खेड्या खेड्यांची लोकसंख्या किती येईल? सिम्पल आहे ना, काही पण घेऊ शकता तुम्ही. किंवा the cost of cost of a picnic is five thousand four hundred and seventy three. What is हा means how much rupees the six twenty seven students wants? किंवा how much collection of the school. एका पिकनिकची फी पाच एक पिकनिकला एका विद्यार्थ्याला पाच हजार चारशे त्र्याहत्तर रुपये लागतात, तर अशा सहाशे सत्तावीस विद्यार्थ्यांची किती फी जमा होईल त्या शाळेकडे? काही पण लिहू शकता तुम्ही. ठीक आहे, चला आपण असाच एक वर्ड प्रॉब्लेम तयार करूया आपल्या मनाने. Therefore the cost of the cost of one sari, एका साडीची किंमत आहे, साडी तुमची मम्मी साडी घालते ना, एका साडीची किंमत, महागाची साडी घेतली लग्नासाठी किती? Five thousand four hundred and seventy three. हां, मग पुढे काय लिहू शकतो? What is the cost of, what were the cost of, किती साड्या काढायच्या आपल्याला? Six hundred and twenty seven, six twenty seven such sarees. हां, अशा सहाशे सत्तावीस साड्यांची किंमत किती ती काढायची आहे आणि आपल्याला सॉल्व पण करायचे आहे. मग आता सॉल्व कसा करू शकतो? Cost of one sari, cost of one sari, एका साडीची किंमत किती आहे तुमची? Five thousand four hundred and seventy three. जरा महागाची साडी घेतलेली आहे. Okay, therefore cost of six twenty seven sarees, अशा आपल्याला सिक्स ट्वेंटी सेवन सारीज घ्यायच्या आहे. मग त्याला मल्टिप्लाय करावं लागेल, हां, सिक्स ट्वेंटी सेवन आणि आपल्याला काय मिळेल इथे? Cost of six twenty seven sarees, cost of six twenty seven sarees. Okay, आता मल्टिप्लाय करूया. मल्टिप्लाय करणं सोपं आहे. सेवन थ्री जा, सेवन थ्री जा किती झाले तुमचे? ट्वेंटी वन. ट्वेंटी वनचा वन इथे, टू काय गेला डोक्यावर कॅरी ओव्हर इथे. सेवन सेवन जा फोर्टी नाईन. हां, या फोर्टी नाईन फोर्टी नाईन मनातल्या मनात धरला, त्याच्यामध्ये हे टू आपल्याला ॲड करावं लागतील. किती झाले तुमचे? इलेवन झाले इथे, फिफ्टी वन आले. फिफ्टी वनचा वन इथे लिहिला, हा फाय काय केला इथे कॅरी ओव्हर करा.
येतं लक्षात? सेवन फोर जा सेवन फोर जा किती झाले? Twenty eight. हां, ट्वेंटी एटमध्ये काय मिळवणार परत? हां, ट्वेंटी एटमध्ये हे फाय मिळवणार. किती झाले तुमचे? थर्टी थ्री झाले. थर्टी थ्रीचा परत थ्री इथे, थ्री काय झाला? Carry over. सेवन फायचा thirty five, thirty six, thirty seven, thirty eight, इथे थर्टी एट झाले, इथे झिरो झाला. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आता या टूने पूर्ण संख्येला मल्टिप्लाय करूया याच पद्धतीने. टू थ्री जा सिक्स, टू सेवन जा फोर्टीन, फोर्टीनचा वन, वन काय झाला इथे? Carry over. Okay, two four जा eight, eight plus one nine आणि टू फाय जा टेन. झालं, टूने पण झालं. आता इथे आपण टू झिरो घेणार. आता या सिक्सने पूर्ण याला मल्टिप्लाय, हे झाले बॉरो, हे झाले. हां, कन्फ्युजन होऊ नये वरती, तुम्ही काय करा, लाईन ड्रॉ करा म्हणजे कन्फ्युजन होणार नाही, किंवा पेन्सिलने द्या. सिक्स थ्री जा एटीन, एटीनचा एट, वन काय झाला तुमचा इथे? Carry over. Six seven जा forty two, forty two plus one forty three, forty थ्रीचा three इथे, फोर परत carry over. Okay, six four जा ट्वेंटी फोर, हां, twenty four plus four twenty eight, twenty एटचा eight इथे, टू परत कॅरी ओव्हर. सिक्स फाय जा किती झाले तुमचे? Thirty. Okay, thirty plus two thirty two. आणि अशा पद्धतीने आपण ही ॲडिशन करणार. वन सेवन, इथे किती झाले रे तुमचे? सेवन झाले. Seven plus seven fourteen, fourteen plus one fifteen. Okay, किंवा असं करा तुम्ही, आठ आणि चार बारा, तेरा, चौदा, पंधरा. Okay, one carry over. Nine plus one ten, ten plus, सोपं कसं ॲडिशन होईल याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. हां, काही विद्यार्थी असं सरळ करतात. आता इथे मी सोपं काय घेतलं, नाईन प्लस वन टेन झालं, टेनमध्ये एट मिळवणं मला अजून सोपं जातं आहे. एटीन, एटीनमध्ये थ्री मिळवणं, eighteen, nineteen, twenty, twenty one, इथे झाले तुमचे ट्वेंटी वन, ट्वेंटी वनचा वन इथे, टू इथे तुमचा परत कॅरी ओव्हर, इथे लिहा तुम्ही. आता इथे मला ॲडिशन करणं काय सोपं जातं आहे बघा, eight plus two ten, ten plus three thirteen, थर्टीनचा three परत इथे वन काय झाला carry over, two plus one three, three plus one four, so thirty four. काय झालं रे बाळांनो, आन्सर काय आलं? So cost of such six twenty one sari, एका साडीची किंमत पाच हजार चारशे त्र्याहत्तर आहे. अशा सहाशे सत्तावीस साड्यांची किंमत किती आली आहे? चौतीस लाख एकतीस हजार पाचशे एकाहत्तर एवढी आलेली आहे आपल्या अशा सहाशे सत्तावीस साड्यांची किंमत. ओके, मग खाली आन्सर काय लिहिणार in word problem? Therefore cost of six twenty seven saris is equal to thirty four lakh thirty one thousand five hundred and seventy one. So अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर एटसुद्धा सोडवलेला आहे. Let see the next question. So student, let see the next word problem, ninth word problem. नऊ नंबरचा वर्ड प्रॉब्लेम बघायचा आहे. काय दिलं आहे बाळांनो? Find the product of biggest three digit number and biggest four digit number. यांचं काय करायचं आहे? प्रोडक्ट म्हणजे गुणाकार करायचा आहे. आता तुम्ही ट्रिक शिकवली आहे. बिगेस्ट वन डिजिट नंबर काय आहे? नाईन. बिगेस्ट स्मॉलेस्ट नंबर काय आहे तुमचा? One. Biggest two digit number ninety nine, इकडे टेन, इकडे nine hundred and ninety nine, इकडे हंड्रेड, इथे nine thousand nine hundred and ninety nine, इकडे वन थाउजंड. हां, याच्यावरती नऊ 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 वाढा, बिगेस्ट घ्यायचं असेल तर नाईन नाईन वाढवत जायचं आणि इकडे काय करायचं? कमी. हां, शिकले आहात ना तुम्ही? नाईन वन हे शिकवली तुम्हाला ट्रिक मी ऑलरेडी शिकवलेली आहे. हां, इथे फक्त एक नाईन वाढत जायचा आणि इकडे एक शून्य वाढवत जायचा. हां, अशा पद्धतीने त्यांनी काय विचारलं आपल्याला? बिगेस्ट फोर डिजिट नंबर. मग बिगेस्ट फोर डिजिट नंबर काय येणार आहे तुमचा? चार वेळा नाईन येणार आहे. आणि काय विचारलं? बिगेस्ट थ्री डिजिट नंबर म्हणजे nine hundred and ninety nine, nine thousand nine hundred यांची multiplication आपल्याला करायची आहे. ठीक आहे, मग आता आपण सोल्युशनमध्ये कसं लिहिणार? सोल्युशनमध्ये लिहिणार biggest four digit number, biggest four digit number, biggest four digit number आपल्याला मिळालेला आहे nine thousand nine hundred and ninety nine. आणि बिगेस्ट थ्री डिजिट नंबर पण मिळालेला आहे. बिगेस्ट थ्री डिजिट नंबर किती आहे तो? Nine hundred and ninety nine. आणि मल्टिप्लाय करायचं आहे यांचं, मग काय मिळेल त्यांची प्रोडक्ट. हां, product of both number, product of both number. चला आपण मल्टिप्लाय करून घेऊया फटाफट. पहिले नाईन, सगळीकडे आपला आन्सर सेमच येणार आहे बघा. एकदा मी तुम्हाला करून दाखवते. नाईन नाईन जा एटी वन, हां एटी वनचा वन इथे, परत एट इथे, नाईन नाईन जा एटी वन, एटी वनमध्ये आपल्याला नाईन मिळायचे. एटी one, eighty two, eighty three, eighty four, eighty five, eighty six, eighty seven, eighty eight, eighty nine. किती येणार तुमचं? Eighty nine. परत एटी नाईनचा नाईन इथे, एट परत डोक्यावर, नाईन नाईन जा एटी वन, एटी वनमध्ये परत व तुमचे एट मिळवले, एटी नाईनच येणार आहे. परत नाईन इथे, एट परत डोक्यावर, नाईन नाईन जा एटी वन, एटी वनमध्ये परत एट मिळवले, किती आले तुमचे? एटी नाईन आले. ठीक आहे, आता झिरो, आता झिरो घेतल्यानंतर बाकी कॅल्क्युलेशन करायची गरज नाही आहे. एका नाईनने जर मल्टिप्लाय केल्यानंतर eight nine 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 one येतं आहे, तर ह्या नाईनने जरी मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय येणार तुमचं? सेम येणार आहे. त्याच्यामुळे पुढे मल्टिप्लाय करण्याची गरज नाही. पण तुम्हाला वाटतंय तर परत एकदा मल्टिप्लाय करून बघा. नाईन नाईन जा एटी वन, वन इथे, परत एट याच्या डोक्यावर, नाईन नाईन जा एटी वन, एटी वनमध्ये एट मिळवले, एटी नाईन आले, परत नाईन इथे, एट डोक्यावर, नाईन नाईन जा एटी वन, एटी वनमध्ये एट मिळवा, परत तुमचे एटी नाईन, परत काय करणार तुम्ही? नाईन इथे लिहिणार, एट परत डोक्यावरती, नाईन नाईन जा एटी वन, एटी वनमध्ये परत एट मिळवा, एटी नाईन.
आलं का? वन, तीन वेळा नाईन आणि एट. आता परत टू झिरो घ्या. आता नाईनचं करायची गरजच नाही आहे, आपण डायरेक्टली आन्सर लिहून टाकूया. वन नाईन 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 आणि इथे एट आणि यांची प्लस करा. हे झालं त्यांचं product. One nine plus one ten, nine plus one ten plus nine nineteen, nineteen plus one twenty. Okay, ट्वेंटीचा to इथे, नाईन वन जा नाईन, नाईन टू जा एटीन, नाईन थ्री जा twenty seven, twenty seven twenty eight twenty nine, twenty नाईनचा nine इथे, परत टू इथे, नाईन वन जा नाईन, नाईन टू जा एटीन, एटीन प्लस टू किती झाले तुमचे twenty, twenty plus eight twenty eight, eight परत इथे, टू परत कॅरी ओव्हर. ओके, परत एकदा सांगते तुम्हाला, नाईन नाईन जा eighteen, eighteen plus two twenty, twenty plus eight twenty eight, eight इथे two carry over, eight plus two ten, ten plus nine nineteen, इथे नाईन आणि इथे परत काय आला eight plus one nine. So what is your answer, what is your product? Ninety nine lakh eighty nine thousand and one. This is the product of biggest four digit number and biggest three digit number. मग पूर्ण वाक्यात उत्तर कसं लिहिणार तुम्ही? Therefore the product of biggest three digit number and biggest four digit number is, okay, therefore the product of, answer काय लिहिणार? The product of biggest three digit number and biggest four digit number, four digit number is equal to what? It's ninety-nine lakh eighty-nine thousand and one. Okay, so अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर नाईन पण बघितलेला आहे. आता बघूया आपला लास्ट क्वेश्चन आणि हा प्रॉब्लेम सेट आपला संपणार आहे इथे. आणि वर्ड प्रॉब्लेम कुठलाही देऊ द्या तुम्हाला multiplicationचा, तुम्हाला नक्की सॉल्व्ह करता येणार आहे. Okay, let's see the last question. So student, this is your last example in your problem set आणि प्रॉब्लेम सेट आपला हा संपणार आहे आणि नंतर आपण परत नवीन प्रॉब्लेम सेट स्टार्ट करणार आहोत. सो टेन्थ एक्झाम्पल आहे, one travellers incurs a cost of seven thousand six hundred and fifty rupees for certain journey. म्हणजे प्रवासी आहे, एका प्रवासाला ट्रॅव्हलिंगसाठी किती खर्च आहे? सात हजार सहाशे पन्नास रुपये खर्च येणार आहे. What will be the cost of twenty twenty six such travels? अशा सव्वीस प्रवाशांना किती खर्च लागणार आहे? एका माणसाला किती खर्च? Seven thousand six hundred and fifty. अशा ट्वेंटी सिक्सला किती? मग seven thousand six hundred and fifty multiply by करणार तुम्ही ट्वेंटी सिक्स करणार आहे. मग सोल्युशन कसं असणार आहे बाळांनो? That is काय असणार आहे? One traveller incurs rupees for certain journey, therefore cost for cost for one traveller one traveller त्या ट्रॅव्हलरला किती खर्च आहे? Seven thousand six hundred and fifty rupees आहे. Therefore cost for Cost for twenty six travellers, अशा सव्वीस जण प्रवाशांना किती खर्च येईल? इंटू काय करणार तुम्ही फक्त ट्वेंटी सिक्स. इथे काय मिळेल तुम्हाला लास्टला काय, what will the cost for twenty six, cost for twenty six travellers, twenty six ट्रॅव्हलर्सचे किती पैसे मिळतील त्या कंपनीला ते मिळणार आहे. तर सिम्पल आहे, सिक्स झिरो जा झिरो, सिक्स फाय जा थर्टी, थर्टीचा झिरो, थ्री डोक्यावर कॅरी ओव्हर, सिक्स सिक्स जा thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine, thirty नाईनचा nine इथे, थ्री गेला डोक्यावर, सिक्स सेवन जा, सिक्स सेवन जा किती रे, फॉर्टी टू, फॉर्टी टूमध्ये थ्री मिळवा, forty two, forty three, forty four, forty five, okay forty five आले. इथे काय घेतलं आपण झिरो, टू झिरो जा झिरो, टू फाय जा टेन, टेनचा झिरो इथे वन डोक्यावर, टू सिक्स जा twelve, twelve plus one thirteen, थर्टीनचा three इथे वन डोक्यावर, सेवन टू जा fourteen, fourteen plus one fifteen. Okay करा ॲडिशन, किती आली तुमची addition? One lakh ninety eight thousand nine hundred rupees लागणार आहे. अशा सव्वीस प्रवाशांना जर गावाला जायचं असेल, कुठे फिरायला जायचं असेल तर किती लागणार आहे? One lakh ninety eight thousand nine hundred rupees. Therefore काय लिहिणार तुम्ही? Cost for twenty six travellers is equal to one lakh ninety eight thousand nine hundred rupees एवढे लागणार आहे. येतं लक्षात सगळ्यांच्या? सो अशा पद्धतीने हा आपला प्रॉब्लेम सेट संपलेला आहे. पण मी तुम्हाला दोन एक्झाम्पल देणार आहे तुमच्या होमवर्कसाठी आणि ते सोडवायचे आणि आन्सर लिहायचं आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये. सिम्पल आहे. सो अशा पद्धतीने हा प्रॉब्लेम सेट संपला. कसा वाटला व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रॉब्लेम सेटसह. आता मी थांबते. Bye everyone.